खरंच खूप छान आहे, एकदा शांतपणे ऐका. तुमच्या शरीराचे अवयव व त्याला निष्काळजीपणामुळे होणारे आजार. एक. पोट केव्हा बिघडते? जेव्हा तुम्ही सकाळी नाश्ता करत नाही तेव्हा. दोन. मूत्रपिंड केव्हा बिघडतात? जेव्हा तुम्ही चोवीस तासात दहा ग्लास पाणी पित नाही तेव्हा. तीन. पित्ताशय केव्हा बिघडते? जेव्हा तुम्ही अकराच्या आत झोपत नाही व सूर्योदयापूर्वी उठत नाही तेव्हा. लहान आतडे केव्हा बिघडतात? तर जेव्हा तुम्ही थंड आणि शिळे अन्न खातात तेव्हा. मोठे आतडे केव्हा बिघडतात? जेव्हा तुम्ही तळलेले आणि मसालेदार पदार्थ जास्त खातात तेव्हा. फुफ्फुसे केव्हा बिघडतात? तर जेव्हा तुम्ही धूर, धूळ आणि सिगारेट, बिडीने प्रदूषित वातावरणात श्वास घेता तेव्हा.
सात. यकृत. यकृत केव्हा बिघडते? तर जेव्हा तुम्ही तळलेले पदार्थ, जंक फूड आणि फास्ट फूड खाता तेव्हा. आठ. हृदय केव्हा बिघडते? तर जेव्हा तुम्ही जास्त मीठ मिश्रित व चरबीयुक्त तसेच रिफाईंड तेल अशा प्रकारचा आहार घेता तेव्हा. नऊ. स्वादुपिंड केव्हा बिघडते? तर जेव्हा तुम्ही सहज मिळतात आणि चविष्ट लागतात म्हणून जास्त गोड पदार्थ खाता तेव्हा. दहा. डोळे केव्हा बिघडतात? तर जेव्हा तुम्ही अंधारात मोबाईल व कम्प्युटरवर काम करता तेव्हा. मेंदू केव्हा बिघडतो? तर जेव्हा तुम्ही नकारात्मक विचार करता तेव्हा. निसर्गाने आपल्याला या मोफत दिलेल्या शरीराच्या अवयवाची योग्य काळजी घ्या. योग, प्राणायाम करा. शरीर स्वस्थ तरच आपण मस्त. शरीराचे कोणतेही अवयव हे बाजारामध्ये मिळत नाहीत आणि चुकून मिळाले तरी खूप महाग आणि आपल्या शरीरात योग्य पद्धतीने सूट होऊन बसतीलच असे नाही. म्हणून आपल्या शरीरातील अवयवांची नेहमी काळजी घ्या. तुम्हीच आहात तुमच्या शरीराचे खरे राखणदार. व्हिडिओ आवडल्यास लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.